कधी कधी वाटतं आपण शहरात इतके हरवतो की आपल्याला परतीचा रस्ता लक्षातच राहत नाही. पण ही गोंधनवाट दरवेळी हात धरून सांगते, ये, परत ये, इथे अजूनही तुझं काहीतरी आहे. मग पावलं आपसुकच वळतात सह्याद्रीच्या दिशेने. नमस्कार, मी सुजाता. या गोंदन वाटेवरची एक वाटसरू. एरवी शहराच्या गजबजाटात हरवलेली मी आज निघालीये एका ओळखीच्या पण हरवलेल्या वाटेवर. डोळ्यांत न मावणारं दृश्य आहे समोर. हे डोंगर, दऱ्या, ही हिरवी गर्द झाडी, ही शांत वाहणारी नदी, हे सगळं या मातीवरचं गोंधणच ना. या गोंधणानेच तर ही सृष्टी इतकी देखणी दिसतीये. सह्याद्रीचा हा मुलुखच वेगळा. इथली माणसं जितकी शांत तितकीच मनमोकळी, आढेवेढे न घेता थेट वागणारी, या मातीशी एकरूप झालेली. शहर जितकं या मातीपासून आपल्याला दूर करतं तितकंच आपल्या स्वतःपासूनही. रोज घड्याळाच्या काट्यावर आणि चाकांच्या वेगावर धावणारे आपण या आडवळणाच्या वाटेवर संयमाने आणि धीराने चालू शकू का? जसे हे समोरचे आजोबा चाललेत. मातीत पाय घट्ट रोवून रोज ही पायवाट चालायची, हे या निसर्गाचं देणंच असेल बहुतेक इथे वसणाऱ्यांना. ही मातीच त्यांना बळ देत असेल. इथली प्रत्येक गोष्ट किती जिवंत आहे. इथलं आभाळ, इथली झाडं, हलकेच स्पर्श करणारा हा मंद वारा, ही माती. इथे येणाऱ्या प्रत्येकाला ही माती आपलंसं करून टाकते. म्हणूनच इथली माणसं या मातीशी एकरूप झालेली दिसतात. त्रागा नाही, तक्रार नाही, आहे ते फक्त या निसर्गाच्या साथीने जगणं. शहराच्या गर्दीतला एकटेपणा नाहीये इथे, तर मला माझी भेट घडवून देणारा एकांत आहे. हे बाबा माळरानावर रोज गुरं चरायला घेऊन येतात. गुरांच्या गळ्यातल्या घंटा आणि पक्ष्यांच्या मंजूळ स्वरांनी सगळा परिसर नादमय होऊन जातो. ह्या डोंगरावर ही माणसं, प्राणी, पक्षी सगळेच किती सहज वावरतात. ना कसली भीती, ना कसली काळजी. इथे कोणी आपल्याला ओळखत नाही, पण तरीही बोलण्यात आपुलकी असते, आपलेपणा असतो.
घरचे विकत नाही देत.
शहरात कोणी एकमेकांना विचारत नाही.
दोन तीन गाय, चार पाच गाय होत्या.
रस्त्यावरच्या गर्दीतही एकटेपणाची जाणीव असते.
वळणच नाही तर भीमाशंकरी गाय गेली
इथे या मातीवरचं चालणं म्हणजे निखळ संवाद आहे, माणसांशी, निसर्गाशी आणि स्वतःशी.
चालू ठेवली.
शहरात वाट चुकली तर आपण गोंधळतो, पण इथे वाट चुकली तरी आपल्याला सावरणारी ही माती आहे, इथली माणसं आहेत, पाठिंबा देणारं झाड आहे. शहरातल्या रस्त्यावर चालताना दुखणारी ही पावलं या डोंगराच्या पायवाटेवरून चालताना मात्र मातीत रुजतात. माझ्या पाऊल खुणा राखून ठेवते ही माती. तिच्यावर उमटलेला माझा हा ठसा तिचं आणि माझं नातं आणखी दृढ करतो. करवंदांच्या जाळ्यांच्या मधोमध हे सुबक ठेंगणं झाड किती ऐटीत बसलं इथे. त्याच्या कुशीत मीही विसावते थोडा वेळ. आज असं स्वतःशी आणि त्याचसोबत निसर्गाशी हितगुज करायला खूपच छान वाटतंय. खूपच शांत वाटतंय इथे. निसर्गाच्या सानिध्यातली ही शांतता बरंच काही बोलू पाहते, सांगू पाहते. झाडाखाली विसावा घेतल्यानंतर आम्ही चौघींनी करवंद आणि अळू असा भरपूर रानमेवा गोळा केला. गप्पा गोष्टी करता करता त्यांच्या गोड चवीचा आनंद घेतला. अचानक पावसाच्या सरी बरसू लागल्या. आता पुढच्या वाटेवर निघूया. वाटेत भारतीला कैऱ्या विकणारी काही मुलं दिसली.
रोज जाता का तुम्ही तोडायला? आणि मग रोज इथे येऊन विकता? किती म्हणजे सगळं विकलं जातं की असंच घरी घेऊन जावं लागतं?
घरी घेऊन जातो आम्ही. परत उद्या यायचं.
आणि करवंदाचा सीझन संपल्यावर मग?
मग आमची काम.
मग भाज्या, शेतातली कामं.
हा.
आणि मुलांना आता सुट्ट्या तर त्यांना पण घेऊन येतात, ती पण तोडतात.
हा.
ही कितवीला आहे?
कितवीला आहे का तू?
कितवीला आहे?
Senior KG.
नाव काय तुझं?
उत्सवी.
उत्सवी. मस्त नाव आहे. तू पण तोडते करवंद?
इथली फळं या मातीची कितीतरी वर्षांची गोडी बाळगून आहेत असंच वाटतं. या सर्व महिला त्यांच्या चिमुकल्यांसोबत रानातून रानमेवा गोळा करून आणतात आणि रस्त्याशेजारी थांबून विकतात.
तुम्ही भाऊ बहिणी का?
वाटेत मला एक विहीर दिसलीये. शहरात राहणाऱ्या माणसांसाठी विहीर हा प्रकार तसा दुर्मिळच. मी आजवर कधीच विहिरीतून पाणी काढायचा अनुभव घेतला नाहीये, तो आज घेते. मातीतून पाझरलेल्या विहिरीतल्या या पाण्याला गोडवा नसेल तरच विशेष.
हळूहळू चालू द्या. बापरे, एवढं कठीण आहे हे. माझ्याच्याने नाही होत.
असं फक्त असं असं ओढायचं.
तुम्ही रोज करताय? बापरे.
आता कुठला ते?
तुम्हाला पाहिजे अजून पाणी कपडे धुवायला?
नाही, मी गाते. चला.
बापरे, तो किती फास्ट गेला बघ.
पावसाच्या सरींनी वाट न्हावून निघालीये आणि सगळा परिसर प्रफुल्लित झालाय. आम्हालाही या ओल्या वाटेवरून चालण्याचा मोह आवरत नाहीये.
कुठे आहे ते?
आता हा डोंगर दिसतो ना, तर त्याच्या पलीकडे ह्या साईडला दिसत नाही इथून, बट हाच व्ह्यू दिसणार आहे आपल्याला.
अपूर्वा आता आपल्याला तिच्या अतिशय जवळच्या आणि खास गोष्टीशी भेट घालून देणार आहे.
पण एक कल्पना येईल.
वाटेत दिसणारी प्रत्येक गोष्ट जणू काही आमचं स्वागतच करतीये. शहरात कधी आपण रस्ता चुकलोच तर ते रस्ते तोंड फिरवून उभे राहतात. इथे मात्र ही वाट मला आपलंसं करतीये. आता जणू काही ती मला विचारेन, काय ग पोरी, काय शोधत इथवर आलीस? कुण्या गावची तू? नाव काय तुझं? असं म्हणून ती डोक्यावरून मायेचा हातही फिरवेन.
खरंच छान आहे ते. ते बघ जसं.
काय करताय?
हे बघ, असं आहे ना, आम्ही लहानपणी ह्याच्याशी नकली नख लावायचो, खोटी खोटी.
हं. हं.
हे बघ.
Nail art.
हा, nail art.
Eco friendly. आणि हे आहे. मस्त आहे ना गुलमोहराचं झाड?
हो. गुलमोहराच्या झाडावरनं मला बहिणाबाईंची एक गोष्ट आठवते. मी कुठेतरी वाचली होती की बहिणाबाईंनी त्यांच्या अंगणात, मागच्या अंगणात गुलमोहराचं झाड लावलं होतं.
हं. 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 अच्छा.
आणि त्यांना त्यांची शेजारींनी विचारलं की बाई, तू गुलमोहराचंच का झाड लावलं, हे थोडी फळं देणार आहे तुला पोट भरण्यासाठी.
हं.
तर तेव्हा बहिणाबाईंनी त्यांना उत्तर दिलं की जरी बाकीची झाडं मला पोट भरण्यासाठी फळे देत असतील तरी हे झाड मला फुलं देत आहे मन भरण्यासाठी. आणि मी तुला ते झाड म्हटले ना, आपण आता जवळ आलोय, ते तिकडे झाड आहे.
हं.
आता आपण जाऊया.
हं.
पावसाळ्यात आहे ना खूप भारी दिसत आहे.
आणि हे तेव्हापासून एकच झाड आहे तिथे.
हो, एकच झाड आंब्याचं.
कशाचं झाड आहे माहिती आहे?
आंब्याचं. हा, आणि आम्ही जेव्हा पहिल्यांदा आलो होतो ना, तर तिथे एक बाबा होते, म्हातारे बाबा, आणि थोडे गुरं चरायला आणली होती त्यांनी तिथे.
आंब्याचं झाड आणि एकच. हं. अच्छा.
आणि सूर्यास्त होत होता, इतका छान व्ह्यू होता तो.
हं. हं.
आणि ते बाबा आम्हाला नेहमी भेटायचे, म्हणजे जसं जसं आम्ही परत जावं लागलो ना, तेव्हा ते न चुकता भेटायचे आम्हाला.
हं. मग तुझी या झाडाशी मैत्रीच म्हणेल मी, किती वर्षांची आहे?
मैत्री 3 वर्ष झाली असेल. चल की पटकन जायचं ना. खाल्लं नाहीस काय?
आणि मग आता तुम्ही त्या झाडाला भेटण्यासाठी येता आवर्जून.
हो, सिरियसली, म्हणजे पहिल्यांदा असं घडत असेल की आम्ही आवर्जून त्या झाडाला भेटण्यासाठी जातो.
झाडाला भेटण्यासाठी येता.
आपण एखाद्या व्यक्तीला भेटायला जातो किंवा जागेला भेटायला जातो.
हं.
तुला काय वाटतं ह्या लँडस्केप बघून?
आवडतंय मला खूप. कधी-कधी शब्दांमध्ये व्यक्त नाही करू शकत आपण.
हा.
फक्त तो अनुभव घेऊ शकतो.
म्हणजे ह्या झाडाभोवती आम्ही सगळे ऋतू अनुभवले. पावसाळा, हिवाळा आणि उन्हाळा. सगळे सगळ्यामध्ये तो दिसतो.
झाडाकडची पायवाट आणि आता गोंदणवाट.
पायवाट. गोंधळ वाट.
फायनली आलो.
कसं वाटलं ही जागा?
मला जागा आवडली, तुझं झाड आवडलंय आणि आता मला तुझी कविता ऐकायची आहे, मी त्यासाठी थांबली.
खरं तर ती कविता अशी सुचवली होती, तर तू पाहिलंच आहे पूर्ण माळरानावर हे एकटंच झाड उभं आहे.
हम्म. हम्म.
मस्त त्याला सूर्यास्त दिसतोय, आजूबाजूची डोंगर तो निहाळत असतो एकटा.
हम्म. हम्म.
ऐकू?
ऐकव.
मातीशी एकरूप होताना तुझी मुळे कशी आपापसात गुंतत नाही. इथे मूळ विचारांना फाटे फुटून नेहमीच गुंता होतो माझा.
मातीशी एकरूप होताना तुझी मुळे कशी आपापसात गुंतत नाहीत. इथे मूळ विचारांना फाटे फुटून नेहमीच गुंता होतो माझा. तुझं क्षितिजाशी समांतर नातं आणि माझं त्याला दुभागणारं. किती पटकन खगांशी ढगांशी मैत्री होते तुझी. त्यांच्या पंखांचा हेवा नसावा तुला. त्यांना माहीत असेल आभाळाची उंची आणि तुला ठाऊक जमिनीची गूढ खोली. एकूण एकच असेल शेवटी. तुला तुझ्या बीजाची उत्तरं आणि अंताची प्रश्नही नसतील. तुला तुझा जन्म फुटणाऱ्या प्रत्येक कोवळ्या पालवीत, अनंत गळणाऱ्या प्रत्येक वृक्ष पानात तितक्याच प्रखरतेने सतत जाणवत असेल. तू जरी अबोल स्थिर असला तरी तूही वाऱ्यासोबत डोलतो, गातो. मालरानावर एकटा उभा असूनही कडकडणाऱ्या विजांना धीटपणाने सामोरा जातो. किती सहजतेने माणसासारखा जगतो. आणि एक मी कुंपणात राहूनही अहमतेचा पोकळ खोड मोडण्याच्या भीतीत पायेमुळे आवळून धरतो.
अपूर्वाच्या झाडाला जगण्याचं गमक कळलंय, मातीशी एकरूप होण्याचं. सह्याद्रीच्या या पाऊलवाटेवर आज मनसोक्त फिरले आणि वाटलं, किती बरं केलं मी हे वळण घेतलं म्हणून. या मातीने माझी मला भेट घडवून दिली आज. कधीतरी तुम्हीही या या हरवलेल्या वाटेवर, जिथे ओळखीचं बरंच काही भेटेल. सह्याद्री कधीच कुणाला परकं भासवणार नाही आणि कधी कुणाला रिकाम्या हातीही परत पाठवणार नाही.